सांगलीमधून तडीपार केलेले शहरात विनापरवाना फिरतात का याचा शोध घेण्यासाठी SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी शहरातील विविध परिसरात पेट्रोलिंग करत होते. शनिवारी रात्री पोलीस कर्मचारी योगेश सटाले हे पेट्रोलिंग करत असताना संशयित अभिषेक दीपक कुंटे हा SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून तडीपार केलेले असतानाही कर्णा रोडवरील झेंडा चौक येथे संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने पूर्वपरवानगी घेतली नसल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्याला ताब्यात घेत कारवाई करण्यात आली. पोलीस कर्मचारी सुमी सूर्यवंशी हे डॉक्टर वसंतदादा पाटील समाधीस्थळी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केलेला करण ओगानिया हा रविवार दिनांक दहा मार्च रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास फिरताना दिसला. यावेळी त्याच्याकडे कोणतीही पूर्वपरवानगी नसल्याचं निष्पन्न झालं. यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात आली. SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केलेला गुन्हेगार समीर रजमान नदाफ यास पोलिसांनी ताब्यात घेतली. ही कारवाई SANGLI शहर पोलिसांनी दिनांक दहा रोजी रात्री बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास केली. याबाबत पोलीस कर्मचारी सोमनाथ पतंगे यांनी फिर्याद दिली आहे. समीर नदाफ हा तडीपार गुन्हेगार प्रशासकीय परवानगी न घेता शंभर फुटी रस्त्यावर थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.